नंदुरबारच्या धडगाव येथून गुजरातमध्ये जाणारा मद्यसाठा पोलिसांकडून जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. नालासोपारामध्ये अनधिकृतपणे वास्तव्य करणाऱ्या नऊ बांगलादेशी नागरिकांवर पोलिसांची कारवाई. इसामती नदी पार करून हावडा येथून रेल्वे मार्गे मुंबईला आल्याची नागरिकांची कबुली. लातूरमध्ये सहाशे चौऱ्याऐंशी सायलेन्सर पोलिसांनी रोडवर फिरवला. वाहतूक शाखेच्या पोलिसांची कारवाई. सहाशे चौऱ्याऐंशी वाहनधारकांचे जवळपास चौतीस लाख रुपयांची सायलेन्सर जप्त. गोंदिया जिल्ह्यातील भीषण अपघात. चारचाकी वाहनाने दुचाकीला मागून धडक दिल्यामुळे दुचाकीवरच्या तीन जणांचा जागीच मृत्यू. चंद्रपूरमध्ये कार आणि ऑटोचा अपघात. अपघातामध्ये दोघांचा मृत्यू तर पंधरा जण गंभीररित्या जखमी. नाशिकच्या बेट रोडवर भीषण अपघात. टेम्पो असताना मिक्सरच्या मागून धडक, एकाचा मृत्यू. पोलिसांकडून मिक्सर चालकाचा शोध सुरू. सांगलीमध्ये क्षुल्लक कारणावरून मोबाईल दुकानातील कामगाराची हत्या. मोबाईलचा स्क्रीन गार्ड कमी किमतीमध्ये न दिल्यामुळे झालेल्या वादामधून हत्या. वसईमध्ये पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन. वन विभागाकडून बिबट्याचा शोध सुरू. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं वन विभागाचं आवाहन. अहिल्यानगरच्या संगमनेरमधील खराडी गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चार गायी जखमी. वन विभागाने रेस्क्यू ऑपरेशन राबवत ग्रामस्थांच्या मदतीने बिबट्याला जेरबंद केलं. कोल्हापूरमध्ये महाराष्ट्र राज्य रिक्षा चालक संघटनेच्या वतीने सौंदर्य रिक्षा स्पर्धेचं आयोजन. या स्पर्धेला राष्ट्रभरात मोठा प्रतिसाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.